श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. मैत्रिणींनो, वीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून ते सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत आपण म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री गुरुचरित्र ग्रंथाचा पारायणाचा सप्ताह आपण करत असतो. तर या सप्ताह कालावधीमध्ये बरेच माझे बंधू भगिनी केंद्रामध्ये पारायणासाठी बसलेले असतील, तर काही घरी सुद्धा पारायण करत असतील. तर मग ह्या पारायणाची सांगता कशी करायची याबद्दलच्या माहितीचा किंवा ज्या पद्धतीने मी हा सप्ताहाची समाप्ती करते तर त्याबद्दलची माहिती मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं मिळून जातील. कारण सप्ताह समाप्तीच्या दिवशी आपल्याला किती किती ताटं वाढायची आहेत, ती कुणाकुणाची वाढायची आहेत, त्या ताटातलं अन्न काय करायचं आहे किंवा पारायण झाल्यानंतर समाप्तीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर याबद्दलची थोडीशी माहिती जी मला माहिती आहे किंवा मी ज्या पद्धतीने करते ती मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या वीस तारखेपासून पारायणाला सुरुवात झालेली आहे. तर बरेच जण सातव्या दिवशी समाप्ती करतात, तर काही जण आठव्या दिवशी समाप्ती करत असतात. तर मग आता आपण पुण्यतिथीचं औचित्य साधून पारायण करत आहात, तर आपल्याला सातव्या दिवशीच पारायणाची समाप्ती करायची आहे. कारण आपल्या पारायणाची समाप्ती आणि पुण्यतिथीचं पण पूजन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपल्या घडून येतात, त्यामुळे आपल्याला आठव्या दिवशी समाप्ती न करता सातव्या दिवशी समाप्ती करायची आहे. तर ह्या समाप्तीच्या दिवशी आता आपल्याला किती वाजेपर्यंत आपलं नैवेद्य तयार असायला हवा, तर आपला नैवेद्य सकाळी साडेदहाच्या आरतीपर्यंत म्हणजे दहापर्यंत तुमचं पारायण व्हायला हवं. आणि त्यासोबतच तुमचं स्वयंपाक सुद्धा, म्हणजे भगिनी पारायणाला बसलेले असतील तर त्यांना स्वयंपाक करून पारायण पूर्ण करायचं असतं, कारण त्या ठराविक वेळामध्येच तुम्हाला पूर्ण करायचं असतं. कारण बरेच जण पारायण पहाटेच करतात असं नाही किंवा ब्रह्ममुहूर्तावर करतात असं नाही, त्यांच्या सोयीनुसार त्यांच्या वेळेनुसार त्यांचा टाइम वेगळा असतो. परंतु समाप्तीच्या दिवशी मात्र सगळ्यांना पहाटे सकाळीच पारायण करून घ्यायचे की जेणेकरून माझ्या भगिनींना किंवा स्त्रियांना स्वयंपाकासाठी म्हणजे त्यांना वेळ मिळेल आणि दहापर्यंत तुमचं सगळं आवरलं जाईल. त्यामुळं ब्रह्ममुहूर्तावर उठून सातव्या दिवशीचं पारायण तुम्ही करून घ्या. भले तुम्ही मागे पुढं म्हणजे सहा दिवस मागे पुढे पारायण केलेलं असेल, परंतु सातव्या दिवशी मात्र सकाळी करा, म्हणजे तुमचं दहा वाजेपर्यंत नियोजन व्यवस्थित होईल किंवा दहा वाजेपर्यंत तुमचं स्वयंपाक नैवेद्य ह्या सगळ्या गोष्टी वेळेमध्ये पूर्ण होतील, यासाठी आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, समाप्तीच्या दिवशी स्वयंपाक काय करायचा आहे किंवा नैवेद्यासाठी काय करायचंय, तर नैवेद्यासाठी यथाशक्ती आपल्याला जे शक्य आहे ते आपल्याला बनवायचं आहे. शक्यतोपर्यंत पुरण बनवलं तर अतिउत्तम, पण पारायण करून पुरणाचा राडा जर तुम्हाला शक्य नसेल तर यथाशक्ती आपल्याला जे शक्य आहे किंवा आपण जे काही खातो वरण भात भाजी पोळी याचा नैवेद्य ठेवा आणि त्यासोबतच एक स्वीट मात्र आवर्जून करा. मग तुम्ही शिरा करा, श्रीखंड करा, म्हणजे आता जे शक्य आहे ते एखादा गोडाचा पदार्थ तुम्ही प्लेटमध्ये असू द्या, कारण आपल्याला समाप्ती करायची आहे आणि आपण विशिष्ट कामासाठी म्हणजे संसारिक लोक आहोत, म्हणजे आपण विशिष्ट कामासाठीच पारायण करत असतो किंवा आपल्या इच्छापूर्तीसाठी पारायण करत असतो, तर आपला शेवट सुद्धा तसाच आपल्या ताटातल्या गोडाप्रमाणे व्हावा यासाठी आपल्याला एखादा गोड पदार्थ बनवायचा आहे. तर आणि मग बाहेर म्हणजे तुम्ही साधं स्वयंपाक जरी बनवला तरीही चालतो. शक्य असेल तर तुम्ही घेवड्याची एक भाजी बनवा, कारण घेवड्याची भाजी महाराजांना प्रिय आहे असे म्हणतात आणि गुरुचरित्र ग्रंथामध्ये सुद्धा घेवड्याच्या वेलाचा म्हणजे एक अध्याय आलेला आहे. तर त्या त्यामुळं जर शक्य झालं तर घेवड्याची भाजी आवर्जून बनवा, पण बाकी जर शक्य नसेल तर तीही नाही बनवली तरीही चालतं, परंतु शक्य असेल तर तुम्ही आवर्जून बनवा. अशा पद्धतीने साधा स्वयंपाक बनवायचा आहे. मग आता तुम्ही पुरणाचा बनवा का गोडाचा साधा वरण भात भाजी पोळीचा बनवला तरीही चालतो. यथाशक्ती जे शक्य आहे ते आपल्याला बनवायचं आहे. आणि मग त्याची ताटं किती वाढायची आहेत, तर ताटं म्हणजे ग्रंथामध्ये आपल्याला चार ताटं सांगितलेली आहेत, परंतु मी मी ज्या पद्धतीने करते ती पद्धत मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर मी एकूण पाच ताटं वाढते, तर ती पाच ताटं कुणाकुणाची, तर पहिलं ताट श्री दत्तात्रय महाराजांचं, दुसरं ताट श्री स्वामी समर्थ महाराजांचं, तिसरं ताट श्री कुलदेवाचं, चौथं कुलदेवीचं आणि पाचवं आपल्या गुरुचरित्र ग्रंथाचं. म्हणजे या ग्रंथासाठी अशी पाच ताटं मी वाढते. तर प्रत्येक ताटावरती आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं आहे. जे काही आपण पदार्थ केलेले आहेत, जे काही आपण नैवेद्य बनवलेला आहे, वरण भात भाजी पोळी दूध किंवा एखादा गोडाचा पदार्थ, भजी पापड, या सगळ्या गोष्टींवरती या सगळ्या पदार्थांवरती आपल्याला तुळशीचं एक एक पान ठेवायचं आहे. कारण तुळशीचं पान ठेवल्यानंतरच महाराज ते ग्रहण करतात, म्हणून म्हणजे ते देवाला समर्पित होतं. त्यामुळे आवर्जून तुळशीपत्र आपल्याला म्हणजे पाचही ताटामध्ये सगळ्या पदार्थांवरती तुळशीचं पान ठेवून घ्यायचंय. आणि त्यानंतर म्हणजे दहाच्या साडेदहाच्या आरतीच्या वेळेस आपल्याला नैवेद्य महाराजांना दाखवून घ्यायचंय. आणि हा नैवेद्य महाराजांना दाखवून झाला म्हणजे प्रत्येक ताट आपल्याला दाखवायचं आहे. प्रत्येक ताट प्रत्येकांना वेगवेगळं समर्पित करायचं आहे. म्हणजे एकच संकल्प सोडायचा नाही, तर प्रत्येक ताटाचे वेगवेगळे संकल्प सोडायचे आणि त्या पद्धतीने आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. मग आपली आरती वगैरे झाली की मग तो प्रसाद आपण घरच्यांनीच पूर्ण करायचा आहे. वाढतानाच याची काळजी घ्यायची की जेणेकरून ताटातलं अन्न आपण पूर्ण संपवलं पाहिजे, ते वेस्टमध्ये जाणार नाही. त्याच्यामुळं ती काळजी घेऊनच आपण प्लेट वाढून घ्यायचेत आणि शक्यतोपर्यंत घरातल्यांनीच हे खायचेत, बाहेर आपलं प्रसादाचं अन्न दिल्या जाऊ नये किंवा ती काळजी घ्यायचंय. तर ह्याची काळजी घ्यायचं म्हणजे आपण इतरांना दिलं म्हणजे आपल्याला पाप लागतं किंवा आपल्यावरती संकट ओढवतं असं नाही. तर बाहेर गेलं अनावधानाने त्यांच्याकडून जर ते फेकण्यात गेलं किंवा वेस्ट गेलं तर अशा वेळेस त्याचं पातक आपल्याला लागू नये. त्याच्यामुळे शक्यतोपर्यंत आपल्या घरामध्येच ते अन्न खायला, तुम्हाला दुसऱ्यांना जरी द्यायचं असेल तर तुम्ही आपल्या घरातच बसवून ते त्यांना खाऊ घाला. फक्त बाहेर न न देण्याचं कारण एवढंच आहे की ते वेस्टेजमध्ये जाऊ नये आणि त्याचं पातक आपल्या माथी लागू नये, म्हणून आपल्याला ते घरातच अन्न खाऊन घ्यायचंय. म्हणून तर आपण ते जास्त बनवायचंच नाही की जेणेकरून ते एक म्हणजे फेकण्यात जाईल किंवा वेस्टेजमध्ये जाईल, त्यामुळे ही काळजी घ्यायची. आणि त्या चार ताटातलं म्हणजे आता तुमच्या घरात मेंबर किती आहेत त्या पद्धतीने ते ताटं तुम्ही वाढून घ्या. जर मेंबर कमी असतील तर ती प्लेट वाढताना तुम्ही व्यवस्थित तुमच्या पुरतंच अन्न वाढा की जेणेकरून ते ग म्हणजे तुम्ही जेवढे मेंबर आहात ते तुम्ही सहज खाऊन घ्याल. या पद्धतीने ताट वाढून घ्यायचेत. आणि जे ग्रंथाचं ताट आहे ते ग्रंथाचं ताट आपल्याला गाईला अर्पण करायचं आहे. तुमच्या जवळ जर कुठं गाय असेल तर तो नैवेद्य तुम्ही त्या घरी जाऊन त्यांना जे कोणी मालक आहेत त्यांना विचारून त्यांच्या गाईला तुम्ही ते अर्पण करा. किंवा एखादी गोशाळा तुमच्या जवळ असेल तर अशा वेळेस तुम्ही ते गोशाळेमध्ये नेऊन गाईला ते ग्रंथाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि जर तुमच्या जवळपास कुठं आता शहरामध्ये गाई आपल्याला पाहायलाच भेटत नाहीत तर अशा वेळेस तेही ताट तुम्ही घरीच खाल्लं तरीही चालतं. म्हणजे आता गाय नसेलच तर आता पर्याय नाही, त्याच्यामुळं ते ताट तुम्ही घरी खाल्लं तरीही चालतं. पण शक्य असेल, जवळपास असेल किंवा अर्धा एखादा किलोमीटरपर्यंत जरी असेल तर तुम्ही तिथं जाऊन आवर्जून द्या. पण शक्य नसेल तर अशा वेळेस ते तुम्ही घरात खाल्लं तरीही चालतं. या पद्धतीने आपल्याला सांगता करायची आहे, या पद्धतीने आपल्याला नैवेद्य करायचं आहे. आणि मग हे झालं नैवेद्याचं, नैवेद्याचं म्हणजे नैवेद्य किती ताटं करायची, नैवेद्याचं अन्न काय करायचं याबद्दलची माहिती. मग आता समाप्ती झालेली आहे तर मग आता ग्रंथ हा लगेच उचलायचा का, तर नाही, तर आपल्याला ग्रंथ लगेच उचलायचा नाही. ग्रंथाची थोडीशी हालचाल करून म्हणजे एकदा उचलून तो तुम्ही परत ठेवा किंवा ज्या स्टूलवरती किंवा ज्या चौरंगावरती पाटावरती जो ग्रंथ ठेवलाय तर त्या पाटाची थोडीशी हालचाल करा आणि तो ग्रंथ संध्याकाळपर्यंत तसाच राहू द्या. आणि मग संध्या म्हणजे आपली पूजा वगैरे झाली, आपलं जेवण वगैरे झालं की मग सायंकाळी दिवा लावून घ्यायचा आहे देवाला. आणि दिवा लावून मग देवाला क्षमा याचना करायची की माझ्याकडून काही या सात दिवसात चुका झालेल्या असतील तर त्या चुकांचं मला माफी दे, किंवा माझ्या अनावधानाने माझ्याकडून एखादं कुठलं वाईट कृत्य झालेलं असेल तर त्या कृत्याबद्दलही मी तुला क्षमा मागते आणि मी या या कार्यासाठी मी हे पारायण केलेलं होतं, ते कार्य माझं सिद्धीस जाऊ दे म्हणून. आणि हे पारायण जे तुम्ही करून घेतलं त्याबद्दल सुद्धा हे सात दिवसात म्हणजे कुठल्याही अडचणी न आणता माझ्याकडून करून घेतलं म्हणून ह्याचे सुद्धा देवाला आभार मानायचे, कृतज्ञता व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही पोथी उचलून तुमच्या ज्या योग्य ठिकाणी ज्या ठिकाणी ठेवतो त्या ठिकाणी ती पोथी ठेवून द्यायची आहे. या पद्धतीने आपल्याला सांगता करायची आहे. शक्य असेल तर सांगतेच्या दिवशी म्हणजे समाप्तीच्या दिवशी तुम्हाला जर अन्नदान शक्य असेल तर तुम्ही अन्नदान करू शकता. त्या जोडीला जेवायला घरी बोलवा, त्यांचा योग्य मान सन्मान करून त्यांना जेवू वगैरे घाला. आणि मग स्त्रीला तुम्ही एक ब्लाऊज पीस जसं आपण ओटी भरतो त्या पद्धतीने त्यांची ओटी भरा. पुरुषाला सुद्धा दस्ती, टोपी, नारळ या पद्धतीने त्यांना त्यांचा सुद्धा मान सन्मान करा. आणि हे जर शक्य नसेल तर अशा वेळेस कुठल्याही मंदिराच्या ठिकाणी तुम्ही एक डझन दोन डझन यथाशक्ती तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही केळीचं वाटप करा की जेणेकरून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून थोडंसं अन्नदान आपल्याकडून घडेल. आणि म्हणजे हे औचित्य साधून आपल्याला अन्नदान घडतं, त्यामुळे शक्य असेल तर आवर्जून या गोष्टी करा. शक्य असेल तर या गोष्टी करा. आणि म्हणजे कंपल्सरी काय नाही की आपण पारायण केलं म्हणजे आपण अन्नदान करायलाच हवं असं काही नाही, पण जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही या गोष्टी करू शकता. या पद्धतीने आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथाची समाप्ती करायची आहे. तर मी या पद्धतीने करते, तुम्ही कुठल्या पद्धतीने करता ते मला कॉमेंट्समध्ये निश्चित सांगा. आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.